आज महिला दिनानिमित्त आपल्या सर्व मैत्रिणी, माता भगिनी यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज महिला दिन म्हटलं तर 8 मार्च हा महिलांसाठी एक दिवस साजरा करण्यास एवढा छोटा दिवस राहिलेला नाही आहे, कारण आज सगळ्या क्षेत्रात महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. म्हणजे ही सगळी करत असताना ज्यांनी आपल्याला प्रतिकूल काळात जशा सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, झाशीची राणी किंवा आपल्या राजमाता जिजाऊ, ह्या सगळ्यांचं स्मरण करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि आज ह्या प्रतिकूल काळात त्यांनी जे आपल्यासमोर जे पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करून दिला, तर त्यासाठी त्या सगळ्यांना विनम्र अभिवादन आणि सर्व महिलांना आज महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक घरामध्ये आज मुलीचा जो सन्मान होतो आहे, ज्या देशाचे पंतप्रधानच आज मुलीचा जन्मापासून सन्मान करतायत, त्यामुळे प्रत्येक बापाला वाटतंय जशी घरात प्रकाशाची गरज आहे, अंधाऱ्या खोलीमध्ये प्रकाश दिव्याची गरज आहे, तशीच प्रत्येक कुटुंबाला आज मुलीची गरज आहे. त्यामुळे मुलीचा सन्मान हा ज्या देशात होतो तिथे महिला दिन एक दिवस साजरा न होता 365 दिवस हे महिलांचेच आहेत. पुन्हा एकदा सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तसंच सर्व वडील बंधू आज आपल्या पाठीशी आहेत, म्हणूनच सगळ्या महिला ज्या काय आपण वेगवेगळ्या पदावर किंवा जे प्रगतीपथावर गेलेलो आहोत, सगळ्या क्षेत्रात आपण नाव कमवलेलं आहे, तर हे सगळे वडील असतील, बंधू आहेत, ह्या सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळेच आपण पुढे आहोत. पूर्वी म्हणायचे की पुरुषांच्या मागे महिलेचा हात असल्यामुळेच ते पुढे जात आहेत. आज आपल्याला असं म्हणायला लागेल, प्रत्येक महिलेच्या, यशस्वी महिलेच्या मागे पुरुषाचा हात आहे, म्हणूनच ती प्रगतीपथावर जाते. त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांची अशीच साथ कायम सर्व महिला भगिनींना लाभो हीच तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद.